नमस्कार, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवपिंडीला प्रदक्षिणा कशी घालावी याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवाला प्रदक्षिणा ही पूर्ण गोलाकार घालत नसतात, ती चंद्रकोरीप्रमाणे घालावी लागते, म्हणजेच सोमसूत्री घालावी लागते. तर ती प्रदक्षिणा कशी घालतात ते आपण बघूयात. शिवाची प्रदक्षिणा चंद्रकोरीप्रमाणे म्हणजे सोमसूत्री असते. शाळुंकेपासून उत्तर दिशेकडे म्हणजेच सोमाच्या दिशेकडे मंदिराच्या विस्ताराच्या कडेपर्यंत आवारापर्यंत जे सूत्र म्हणजेच नाला जातो त्याला सोमसूत्र म्हणतात. शिवाच्या पिंडीला प्रदक्षिणा घालताना शिवपिंडीच्या समोर उभे राहिल्यावर उजवीकडे अभिषेकाच्या पाण्याची पन्हाळी शाळुंकेच्या पुढे नेस नेलेले स्रोत असते. प्रदक्षिणेचा मार्ग शिवाच्या समोर उभे राहिल्यास तेथून चालू होऊन घड्याळाच्या दिशेप्रमाणे प्रदक्षिणा घालत पन्हाळीच्या पलीकडच्या कडेपर्यंत जावे. मग पन्हाळी न ओलांडता परत फिरून येऊन शिवपिंडीच्या समोर उभे राहावे. अशा पद्धतीने अशा पद्धतीने शिवाला चंद्रकोरीप्रमाणे प्रदक्षिणा घालावी, ती प्रदक्षिणा पूर्ण करावी. शाळुंकेच्या स्रोतातून शक्ती बाहेर पडत असल्याने सर्वसाधारण भाविकांनी तो स्रोत वारंवार ओलांडल्यास त्याला शक्तीचा त्रास होऊ शकतो, म्हणून शिवपिंडीला अर्धप्रदक्षिणा घालावी लागते. स्वयंभू किंवा घरातील लिंगास हा नियम काही लागू होत नाही, पण मंदिरातील शिवपिंडीला अशा पद्धतीने तुम्ही प्रदक्षिणा घाला. असेच चांगल्या माहितीचे आणि नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी या Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.